नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
परमेश्वर माळगे यांच्या वाढदिवसानिमित्त तीनशे चोवीस जणांचे रक्तदान. सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर माळगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिरात तब्बल तीनशे चोवीस जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले.
या उपक्रमाला आमदार सुभाष
देशमुख, युवा नेते मनीष देशमुख, भाजपा शहराध्यक्षा रोहिणी तळवळकर, नगरसेवक अविनाश पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी माळगे यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा करत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. विशेषतः सचिन जोकारे विमा सेवा केंद्राचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांनी परमेश्वर माळगे यांचा शाल बुके देऊन सत्कार केला आणि त्यांच्या समाजसेवेबद्दल कौतुक व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना परमेश्वर माळगे म्हणाले की मी स्वतः पॉलिसीधारक असून सचिन जोकारे यांचे विमा क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय आहे. प्रत्येक पॉलिसीधारक त्यांच्या सेवेमुळे समाधानी आहे. ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि तत्परतेने सेवा देतात.
नमस्कार, मी सचिन जोकारे. आज आपले अ, धुळ्या भागातील अ, अ, थोर व्यक्तिमत्व अ, माननीय परमेश्वर माळगे साहेबांचा आज वाढदिवस आहे. अ, त्यांचं समाजसेवाचं कार्य खूप मोठं आहे या भागामध्ये आणि ते माझे ग्राहक पण आहेत. आणि आज अ, वाढदिवसानिमित्त ते मेडिक्लेम पॉलिसी घेऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाचा ते अ, एक आरोग्य विमा अ, म्हणजे पूर्ण केलेले आहेत. आणि आज वाढदिवसानिमित्त माझ्याकडून त्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
ओंकार सरांचं जे गाईड आहे, कशामुळं आपण एल I C policy करावं, त्यामुळं त्यांचं एकदम मार्गदर्शन जबरदस्त असते, छान असते. आम्ही सगळे आमच्या मित्रपरिवारातील अनेक सदस्यांना त्यांची माहिती दिलेली आहे. सध्याच्या घडीला मेडिकल पॉलिसीची गरज आहे, त्यामुळे सगळ्यांनी काढून घ्यावी ही नम्र विनंती.
आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त आमच्या Janta sangharsh news चॅनलच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माळगे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. अनेक स्वयंसेवक, तरुण आणि महिला कार्यकर्त्यांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. या रक्तदान शिबिरातून परमेश्वर माळगे यांनी पुन्हा एकदा समाजसेवेचा आदर्श निर्माण केला आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.